Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आश्रमशाळा स्थलांतराविरोधात जळोद येथील ग्रामस्थांनी काढला धुळ्यातील आदिवासी प्रकल्प कार्यालयावर महामोर्चा. जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधत शिरपूर तालुक्यातील जळोद येथील अनुदानित आदिवासी आश्रमशाळा बनावट कागदपत्रांच्या आधारे स्थलांतरित केल्याचा आरोप करत शेकडो आदिवासी बांधवांनी धुळ्यातील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावर महामोर्चा काढला. दरम्यान यावेळी प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदनही सादर करण्यात आले. जागतिक आदिवासी दिनी हे आंदोलन करून ग्रामस्थांनी प्रशासनावर दबाव वाढवला असून हा विषय मार्गी न लावल्यास अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील आज आदिवासी समाजाने दिलेला असून आजच्या या महामोर्चात आदिवासी समाज व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आम्ही मी बाळू सोमा शिंदे, अ, ग्रामपंचायत जळोद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, अ, जळोद गावाहून आले. आदिवासी आश्रमशाळेचं चुकीच्या कागदपत्रांच्या आधारे स्थलांतर करण्यात आलं, या विरोधात आम्ही सर्व ग्रामस्थ इथं आलो आहे. आमच्या प्रमुख तीन मागण्या आहेत. ज्या संस्थेने चुकीचे कागदपत्र दाखवून स्थलांतर केलं आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. ज्या मुख्याध्यापकांनी अ, चुकीची माहिती दिली, चुकीचे कागद दिलं, त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची मागणी क- अ, निलंबन तात्काळ करण्यात यावं आणि स्थलांतर हे तात्काळ करण्यात. तीनच मागण्या आमच्या आहेत. संस्थेची मान्यता रद्द, म- मुख्याध्यापकांचं निलंबित आणि तिसरी मागणी स्थलांतर रोखण्यात यावे. तीनच प्रमुख आमच्या मागण्या आहेत. या मागण्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलत नाही आणि शांततेत आम्ही आंदोलन करू. धन्यवाद.